मित्रांनो, पीक कर्ज याबद्दल एक महत्त्वाचा अपडेट आज आपण याबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याबद्दलचा एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. ही पीक कर्ज माफी कोणाला मिळणार आणि कर्ज कोणत्या कालावधीतील हे पीक कर्ज माफ होणार आहे याबद्दल थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहतात Maza aavaj हा चॅनल. तर मित्रांनो, ही पीक कर्ज कोणत्या शेतकऱ्यांना आणि कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आणि किती रकमापर्यंत हे पीक कर्ज माफ होणार आहे याबद्दल थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, काल झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये एक महत्त्वपूर्ण कर्जमाफीबद्दल एक महत्त्वाचा अपडेट आणि महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. याच माध्यमातून आज आपण त्याबद्दल थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबतचा एक शासन निर्णय दिनांक 28 फेब्रुवारी 2024 रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, राज्यामध्ये जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूरपरिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याच्या योजनेअंतर्गत आतापर्यंत 52,562 लाख इतकी रक्कम वितरित करण्यात आली आहे. सदर योजनेच्या अनुषंगाने सहकार आयुक्त पुणे यांच्या संदर्भाने जे काही पत्रान्वये माहिती निधी वितरित करण्यासाठी एक प्रस्ताव सादर करण्यात आलेला होता, याला मंजुरी देण्यात आलेली आहे. या योजनेसाठी सन 2023-24साठी सन 2023च्या हिवाळी अधिवेशनामध्ये पुरवणी मागणीद्वारे ही मागणी करण्यात आलेली होती आणि त्यामध्ये 379.99 लाख इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानुसार निधी वितरणाचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. याच माध्यमातून सदर योजनेअंतर्गत सन 2023-24साठी सन 2023च्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे 379 लाख इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि वित्त विभागाच्या माध्यमातून 5/2/2024च्या परिपत्रकानुसार मंजूर निधीपैकी 70% म्हणजेच 265 लाख रुपये इतका निधी राज्यामध्ये जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूरपरिस्थिती यासाठी शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी आणि त्यांना अर्थसहाय्य देण्यासाठी हा शासनाने मान्य करण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. याच माध्यमातून जे काही जिल्हे आहेत यामध्ये समाविष्ट झालेल्या जिल्ह्यांना हा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि याबद्दल जे काही त्यांनी निर्णय घेतलेला आहे आणि त्यामध्ये काही जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 मध्ये शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी योजना नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना हा अर्थसहाय्य 2023-24च्या आर्थिक वर्षासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि याच माध्यमातून तो वितरित केला जाणार आहे, अशी एक माहिती आणि अपडेट आपल्यासमोर आलेलं होतं आणि याचबद्दल थोडक्यात माहिती घेण्याचा आपण प्रयत्न केलेलो आहोत. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. पुन्हा भेटूयात, तुर्तास येथे थांबतो, तुमची रजा घेतो आणि पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.